आघाडीमध्ये आपण जाणार.
झाली ना, आम्ही बोललो ना, सेनेबरोबरचा आमचा असणारा 24-24 झालेला आहे. आता सेनाच काँग्रेसबरोबर बोलते, सेनाच राष्ट्रवादीबरोबर बोलते. आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागला आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा, की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला. काँग्रेसचं सॉरी शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं आणि NCP Sharad Pawar गटाचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला आहे त्याचा त्यांनी असणारा खुलासा करावा. आमच्यापर्यंत तरी खुलासा आलेला नाही.
आनंदराज आंबेडकर.